Welcome back to new vlog. New vlog मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आता चालली आमची पॅकिंगची तयारी, कारण आज आम्ही निघणार आहे पुण्यासाठी. ट्रेनमध्ये तिकीट बुक केलं आहे आणि ट्रेन बुक केली आम्ही.
ट्रेन बुक केला आम्ही.
<laughs> ट्रेनवर तिकीट बुक केलं. आमचं आहे 2 वाजताचं तिकीट आहे, 2 वाजताची ट्रेन आहे. तर तेच आता वाजलेत 10:30, 10:45 झालेत. माझं ऑलमोस्ट आवरून झालेलं आहे सगळं आणि बॅगचं भराभरी चालू आहे की काय राहिलं आहे काय नाही. हे बघा इथं बॅग सगळे ठेवलेत. अजून थोडंफार सामान काय आहे, माझं पर्स वगैरे. क्रियांश आत्ताच गेला, आंघोळ करून बाहेर गेला, त्याला खाऊ घालायचं, त्याला खाऊ घालून घेते. आणि आज सकाळपासून क्रियांशचे पप्पा थोडा लेझी लेझी मूडमध्ये, रात्री याला त्यांना झाला होता उशीर, त्यामुळं आज काय लवकर उठायला तयार नाही. बहुतेक त्यांना जायचं नाही आहे पुण्याला, <laughs> असं काहीतरी आहे.
जायचं तर कुठंच नाही आहे,
मग कुठं जायचं कुठं ना, मग काय करायचं?
खाऊन पण राहायचं बस.
तसं कोण राहू देतं का मम्मी? खाऊन पिऊन निवांत काम न करता कोण द्यायला लागलंय?
ए बाई गव्हाणवर आहे ग, का नको.
काय नाही तसं.
तसं कोणी करत नाही ती ग बाई. संसार आहे माग, संसार नसलास तर खाऊन पिऊन राहत होत. बायका आहे, लेकरं आहे, संसार आहे, करावं लागतंय.
मग काय, चला आता ते पण आवरून घेतील, आवरून घ्या. आणि आम्ही पण राहिलेले बॅग वगैरे भरून घेते आणि क्रियांशला खाऊ घालून घेते. आवरते जाता जाता. जेवणार आहे का? नाही जेवणार?
ये की घेऊया.
कुठे तू दिसत नाहीये. चालले यांचं आता आंघोळ झाली, फ्रेश झालेत आणि आता बसतील जेवायला.
कलर झाकून गेला.
मम्मी राजश्री बसलेत आता जेवायला.
हे गव्हाणवर आहे, कशाला काढते ग?
त्याला काय होते?
होय?
आम्ही पण बसणार आता, जेवण करून घेऊ. काय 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 झालं?
मला खोकला आले.
खोकला आलाय?
मला आणू दे.
काय देऊ?
मला ते म्हणे.
काय देऊ वरती सांग. हा ओरिओ. हा ट्रेनमध्ये गेल्यावर देते, आत्ता नाही देणार. आणि इथं आता लास्टचे जे कपडे राहिलेले ते भरायचं चाललंय. आणि क्रियांशच्या खेळण्यांचं चाललंय की हे कुठे ठेवायचं आता, ते तेवढं पॅक करा क्रियांशचे खेळणे.
कुठं पॅक करता येत नाही.
गेली.
आता जेवण करून घेतो आम्ही. भाजी, हरभऱ्याची भाजी, भात आणि डाळीची आमटी आणि खाजा ते आज दूध, चपाती, केळी.
मी साखर खाय गेले की मग.
गेली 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 गेली. ये तू पण खाऊन घे.
अरे मला लक्षात आलं नाही, तुमचं दोघांचं ते घ्यायला पाहिजे होतं गोंधळ,
घे, मला वाटलं घेताय मागणं.
म्हणून तू कराल ते का
म्हणून मी कशाला करू,
है ना?
कशाला करू म्हणून.
कोणा मारला तू आत्ता?
बोला
गाई आली होती म्हणून क्रियांशचं रडणं चालू.
तर मित्रांनो, आता फायनली आम्ही निघतोय. सगळं तयारी झालेली आहे. कमसे कम 15 दिवस झाले आम्ही इथे सोलापुरात सुट्टीसाठी आलेलो आहे. तर आता आम्ही निघणार आहे. सगळं तयारी झालेलं आहे. तर पहिल्यांदा इतकं दिवस आम्ही सुट्टी घेऊन इथं आम्ही राहिलेलो आहे. लग्नाच्या आधी पण नाही ना, लग्नानंतर पण नाही एवढं दिवस सुट्ट्या घेतलेले है ना.
लग्नाच्या आधी इथंच लहानानं मोठं झालंच की. हा.
लग्नाच्या आधी म्हणतो.
आधी, लग्नाच्या आधी मग इथंच होता की.
8 वर्ष झाले तिकडे मी पुण्यात.
लगीन झाल्यानंतर गेलास रे बाबा.
मग काय?
लग्नाच्या आधी नाही.
लग्नाच्या नंतरच सांगतोय मी.
लग्नाच्या आधी इथंच होतास की.
लहानपणी इथंच मग सोलापूर तर मग माझंच आहे ना गाव.
हा.
नको म्हणते.
काय नको येणार जाऊन तिथं तर काय करणार आहे?
आई रे लागतारी.
नेऊन उगा ठेवण्यापेक्षा इथं एक काम कर, ते घेऊन जा, घेऊन तिथं जाऊन नाही तर कुठल्या तर लहान लेकराला बसतंय का?
ತಗೊಳ್ಳಿ ಈಗ ಆಯ್ತು ಈಸ್ ಜನ ಎಂಡ ಹಾಕೋದು ಹಾಕೋದು ಕೊಡಲ್ಲ ಈಗ ಕೊಡಕ್ नको मला 100-200 नको, पण घेणार नाही तिथं आता दिले तर आहे का नाही?
100 रुपये पण घेतले, 100-200 पण दिले तर घेऊन टाक आणि ठेवून टाक. हा मग तर चल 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 लवकर. काय काय राहिलं बघितली का सगळं?
आता काय म्हणणार आहे, जुनं देऊ लागलं असं वाटतं.
पाय पडा.
नवीन कोण म्हणणारच नाही आपल्याला माहित.
पाय पडा.
नवीन पण आपल्याला माहित आहे.
क्रियांश, आजीचं पाय पड.
नको बाहेर
झालं माझं हेअरस्टाईल खराब करून हो आमची मम्मी केले हो कसं.
हाय हे नाही तू.
आशीर्वाद महत्वाचा का हेअरस्टाईल?
सगळ्यात महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं आहे.
चमनच करून टाकू त्याचा.
चल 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 लवकर ये चल.
काय पिल्लू नको रे बाबा, पिल्लू नको तू पाय पडायचे नाही तसं.
हा माझा पेलू पाय पडला बघ. हुशार आहे माझं बाळ, हुशार आहे माझं बाळ.
लहान पिल्लू तू, पाया पडायचे नाही. नन्ना आहे तू, नन्ना मुन्ना आहे.
हा
आता चाललो आम्ही स्टेशनवरती आणि ट्रेन पण आली आमची. हे बघा ट्रेन आली, आता जाणार आम्ही.
ट्रेन आलेली आहे, आता तुम्हाला दाखवतो. ट्रेन आली. काय खायला तू? काय खायला दाखव. आईस्क्रीम.
आत्ताच थांबली होती ट्रेन क्रॉसिंगला, दौंडला, आणि आता परत निघाले. आता वाजलेले आहेत 5:30, 5:30, 5:30 नाही, 4:30 वाजले. किती वाजले? 4:30 वाजले. निघाली आता ट्रेन परत.
तर आता फायनली आम्ही पोहोचलोय पुणे स्टेशनला. बघू शकता पुणे स्टेशनला फायनली पोहोचलोय. तरी खूप उशीर झाला यायला, 15 ते 20 मिनिट जास्त लागले, लेट होती गाडी. तर आता चला लवकर लवकर रिक्षा बुक करतो आणि डायरेक्ट रिक्षाने नेऊयात. आपल्याला खूप उशीर झाला आणि खूप थकल्यासारखं पण झालेलं आहे. ठीक आहे, आणि हे पण किरकिर करू लागलाय.
आता रिक्षा बुक केली आहे घरी.
रिक्षा बुक वगैरे केली.
घरी
ओला का उबेर होती,
उभे
उबेर होती, उबेर बुक केली. तरी इथून आम्हाला 200 रुपये फक्त घरी ड्रॉप करण्यासाठी लागले ते.
ट्रॅफिक पण चालू झालं.
हा, कारण आम्ही तिथून सोलापूरवरून ट्रेन आलो की तिला 280 रुपये मध्ये दोघांच्या तिकीट काढून. तर आणि आता इथून इथं घरी जाणार 200 रुपये असं आहे. तर आता चला, भरपूर ट्रॅफिक तर आहे.
घरी जाऊन 15 दिवस घर बंद होतं, त्यामुळे घरी काय झालं ते बघूया.
आता घरचा वातावरण हो काय, घरचा हालात काय काय माहित नाही अजून.
बघूया आता घरी जाऊन.
नाही ते न्यूज आलेले सोसायटीमध्ये, ते पण चेक करायचं आहे.
ते पण चेक करावं लागेल. बघेल आज नंतर सांगते ते पण काय सोसायटीच्या ग्रुपवर आलं.
सगळं जाऊ. आता इथून एक 40 ते 45 मिनिट लागेल घरी पोहोचायला. जाऊन बघू आम्ही. ठीक आहे, भेटू डायरेक्ट घरी आता.
काय लावायचं?
फायनली आता आम्ही घरी आलेलो आहे, सध्या पोहोचलोय.
शफा
तर क्रिया चालू झालं त्याचं काय झालं काय माहित. खूप दिवसांनी आलं इथलं, आता सवय तुटल्यासारखं झालं नाही का. इथलं काय काय हाल आहे काय काय नाही ग सोनं, इथलं काय काय हाल आहे काय सगळं तर आहे.
कुठे?
उतार तर सगळं व्यवस्थितच आहे, कसं तरी बघून आवरून घ्यायचं. आता लगेच पहिलं सगळ्यात आधी आवरून घेतो
ते काय पुढं काय करंट बिरंट बसते बाबा.
का ते बघू की चेक करू. 2 मिनिट पहिलं कपडे वगैरे काढून बघू. फायनली आम्ही सगळं पूर्णपणे रेडी होऊन तयार झालेलं आहे, सगळं घर वगैरे आवरलेलं आहे. आता घरी येता येतात काव्या दिदी आणि दोघं जण आले तिला भेटायला. क्रियांचे जे फ्रेंड होते खूप दिवसांनी त्यांना भेटले नाही, ते लगेच भेटायला आले माहिती का. तर आता दीपूचं काय काम चालू आहे आता सध्या?
मी आता जेवण बनवते. बॅक कॅमेरा ऑन कर, बॅक कॅमेरा मला घे ना.
काय मग बॅक कॅमेराच ना काय,
जेवण बनवते. माझा उपवास आहे तर मला बघत पहिलं घर स्वच्छ करून घेतलं. घाण काय नव्हतं, सगळं स्वच्छ होतं. झाडू मारला आणि पहिला दिवा लावला देवासमोर, कारण आज उपवास पण आहे माझा.
तर दिवा तर लावला बाबा, तिथं दिसतं तुम्हाला.
दिवा धूप केलं.
इथं दिवा लावून घेतला आधी पहिलं, कारण 15 दिवस झाले दिवा नव्हता देवाऱ्यावर. मग ही सगळं आता भात लावली आहे, डाळ भात लावलेले आहे, 2 चपात्या करणार आहे, एक माझ्यासाठी ऑमलेट असणार आहे, बगर करणार आहे, तिचा उपवास आहे.
चपात्या करणार आहे, यांच्यासाठी ऑमलेट करणार आहे आणि माझ्यासाठी भगर करणार आहे.
तरी मी तिला वेपर्स वगैरे आणलो आत्ता जाऊन बाहेर, सगळं आवरून घेतो.
आता मी पटकन बनवते सगळं.
आता जेवायला बसणार आहे आम्ही लवकर झाल्यावर, किती उशीर लागतं माहीत नाही. ठीक आहे, चला चला लवकर लवकर आवरून घे दीपू. आणि पहिले महत्वाचं तुम्हाला जे सांगत होतो जे बाथरूममधलं ते नळाला काय ते करंट वगैरे येत होतं, तर ते करंट वगैरे आता नाही आहे. बघितलं, आल्याला टेस्ट करून बघितलं मी, तर नव्हतं. तर ठीक आहे म्हणलं, बरं झालं. ठीक आहे. तर आता ह्यांनी बघू लागले ते TV, ह्यांनी खेळू लागले, त्यांच्या यांचं काम चालू आहे. तर आपण बसू थोडं, काय असेल ते बघून घेतो थोडंसं. आयफोनचे पण सेटिंग्स अजून मला माहिती नाही घेतलेले, ते सगळं आता करून घेणार आहे. कारण तिकडे फक्त नेट होता आपल्या. आता घरी आल्यावर वायफाय असल्यामुळे आता सगळं कामं करून घेणार आहे मी. ठीक आहे, तर चल बघू किती उशीर लागतं अजून.
गणेश बसलेत आता जेवायला. त्यांना बनवली आहे डाळ, चपाती, ऑमलेट.
ऑमलेट, चपाती, डाळ आणि भात.
हां, भात पण रेडी आहे. मी इकडे बनवते आणि माझं इथं भगर चालू आहे बनवायचं. तर असा होता आजचा आपला ट्रॅव्हलिंगचा vlog. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि सोलापूरमधले जेवढे काय एक दोन व्हिडिओ बघितले तुम्ही, ते पण तुम्हाला कसे वाटले आणि ते पण तुम्ही अजून बघितले नसतील तर तेही तुम्ही चॅनलच्या डिटेल्स व्हिडिओजमध्ये जाऊन चेक करू शकता आणि तेही व्हिडिओ तुम्ही बघू शकता सोलापूरचे. आणि भेटूया आपण अशाच नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत
Bye.
तोपर्यंत
Bye.
Bye bye.